Nandurbar जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागातील धडगाव या ठिकाणी शिवसेनेचा आदिवासी मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे आदिवासी मेळाव्यासाठी शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे, मंत्री उदय सामंत हे उपस्थित होते. आज श्रीकांत शिंदे यांचे उत्तर महाराष्ट्रात धुळे, Nandurbar या ठिकाणी कार्यक्रम असल्याने ते सकाळी हेलिकॉप्टरने Nandurbar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. सातपुड्याच्या दुर्गम भागात सभा असल्याने श्रीकांत शिंदे आणि मंत्री सभेच्या ठिकाणी गेले. मात्र आदिवासी भागात हेलिकॉप्टर आल्याने हेलिकॉप्टर पाहण्यासाठी लहान मुलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि ते कुतूहलाने हेलिकॉप्टरकडे पाहत होते. हेलिकॉप्टरकडे पाहणाऱ्या चिमुकल्यांवर खासदार श्रीकांत शिंदे यांचे लक्ष गेले आणि त्यांनी आपल्या अंगरक्षकांना आणि उपस्थित शिवसैनिकांना त्या चिमुकल्या मुलांना आपल्याकडे आणण्यास सांगितले. त्या लहान मुलांना हेलिकॉप्टरमध्ये बसवून आकाशातून हेलिकॉप्टरचा फेरफटका मारून आणला. श्रीकांत शिंदे यांच्या या कृतीमुळे लहानग्यांच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू दिसून आले. तर दुर्गम भागातील मुलांना भविष्यात हेलिकॉप्टरचा प्रवास कधी मिळेल, आज त्यांना श्रीकांत शिंदेमुळे हेलिकॉप्टर सफारी करता आली. ही चर्चा मेळाव्यासाठी जमलेल्या हजारो आदिवासी बांधवांमध्ये होती. आपल्या साध्या राहणीमानामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सर्वांचे मन जिंकून घेतले.